आज गणेश जयंतीनिमित्त खास दूध उत्पादकांसाठी कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादन संघटना म्हणजेच गोकुळ खास आयोजन घेऊन येत आहे. आज गोकुळच्या वतीनं फर्टिमिन ऑफर शुभारंभ कार्यक्रम पार पडला. या योजनेअंतर्गत 1 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी दरम्यान महालक्ष्मी कोहिनूर डायमंड या पशुखाद्याच्या ब्रँडसोबत फर्टिमिन प्लस हे मिनरल मिक्सचर मोफत देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केलं आहे.
ही 2 वर्षे पशुखाद्य दर वाढलेले आहेत आणि आज 6 महिन्याचा आम्ही आश्वासन दिले की वाढणार नाही आहे. त्याला कारण असं आहे की दूध दर वाढवले, उत्पन्न दर वाढले की पशु दर वाढला की लोकांची एक नैराश्य वातावरण व्हायचं, निगेटिव्ह वातावरण व्हायचं, बाबा इकडं तुम्ही दर वाढला, इकडं पशु दर वाढला. तर आता 2 वर्षे पूर्ण झाले आहेत आणि 6 महिने अधिक आम्ही डिक्लेअर केलेला आहे. त्याबरोबर जनावरांचं त्याची निगा राखणे, हे मिनरल मिक्सचर असले की सत्वगुण त्याच्या अंगात असणे गरजेचं आहे, दुधाची क्वालिटी सुधारणं गरजेचं आहे, गाभण प्रॉब्लेम जो आहे विशेष करून म्हशीच्यामध्ये ह्या सगळ्याकडनं हा जाण्यासाठी हा आम्ही 1 महिना आम्ही डिक्लेअर केलेला आहे. ह्याचा पुरेपूर एकूण इतर विभागांना फायदा उठावा, म्हणजे वेटरनरी विभागानं फायदा उठावा, संकलन विभागानं फायदा उठावा आणि ह्यातून ह्या विषयाचा फार मोठी, म्हणजे मी असं म्हणत नाही, निर्णय आमचे फार चांगले झाले आतापर्यंत, मी संघा निर्णय अतिशय चांगले घेतले, त्यातला हा क्रांतिकारी निर्णय आहे.
तर या दरम्यान कोहिनूर डायमंड या ब्रँडसोबत मोफत देण्यात येणाऱ्या फर्टिमिनी प्लस विषयी सांगताना योगेश गोडबोले म्हणाले,
गणेश जयंतीच्या निमित्तानं दूध उत्पादक बंधूंना सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा गोकुळकडून. या मुहूर्तावरती आज गोकुळच्या संचालक मंडळांनी नुकतंच आत्ता जाहीर केलेलं होतं आणि अप्रूव्ह केलेलं होतं, मंजूर केलेलं होतं. ते असं होतं की पशुखाद्याचे जे आपले 2 व्हरायंट आहेत, महालक्ष्मी गोल्ड आणि महालक्ष्मी कोहिनूर डायमंड, या दोन्ही पशुखाद्याच्या व्हरायंटमधून 1 किलोची फर्टिमिन प्लस ही जी मिनरल मिक्सचरची बॅग आहे ती मोफत दिली जाणार आहे. याचा कालावधी 1 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी हा राहणार आहे. जेवढे दूध उत्पादक याच्यातून पशुखाद्याची खरेदी करतील त्यांना याच्यामधून हा जो पुडा आहे तो मोफत मिळणार आहे मिनरल मिक्सचरचा. याचा जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी लाभ घ्यावा. त्याचा कारण असं आहे की गोकुळनी नेहमीच दूध उत्पादकाचं दूध वाढवण्याच्यासाठी आणि त्याच्या गुणवत्ता टिकवण्यासाठी केलेले हे प्रयत्न आहेत. त्याचाच एक भाग म्हणून याच्यामध्ये फर्टिमिन प्लसचा वापर जास्तीत जास्त कसा उत्पादकांनी करावा याच्यासाठी ही योजना आणलेली आहे. त्याचा जास्तीत जास्त लाभ घेतला तर त्याचा फायदा अजून एक आहे की जो नमूद करण्याला पाहिजे तो असा आहे की वंध्यत्वाच्या संदर्भातल्या ज्या तक्रारी येतात ते त्याच्यामध्ये मार्ग काढण्यासाठी म्हणून फर्टिमिनचा खूप मोठा सहभाग होणार आहे. म्हणून फर्टिमिनचं हे मोफत दिल्यामुळं दूध उत्पादकांमध्ये याचा वापर वाढू शकेल आणि याचाच फायदा आपल्याला दूध उत्पादन वाढीसाठी, गुणवत्तेसाठी आणि वंध्यत्वासाठी निवारणासाठी याचा होऊ शकेल. अशा त्यामुळं माझं सर्व दूध उत्पादकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त पशुखाद्याची खरेदी करून त्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा.
यावेळी चेअरमन अरुण डोंगळे, संचालक चेतन नरके, सहाय्यक संचालक योगेश गोडबोले, मुरलीधर जाधव, सुजित मिंचेकर, अजित नरके, विश्वास पाटील, नाविद मुश्रीफ यांच्यासह महालक्ष्मी पशुखाद्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते.